नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा science Galaxy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा CETच्या विद्यार्थ्यांचे नवीन अपडेट. नवीन अपडेट जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, तुम्ही जर आले CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती www.mahacet.orgच्या ऑफिशियल पोर्टलवरती आणि तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला एक काय दिसेल, नवीन टॅब दिसेल. आता काय दिलंय नवीन टॅबमध्ये जाणून घेण्यापूर्वी जर अजून पण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता काय दिलंय या नवीन नोटीसमध्ये. बघा, admit card live for Maharashtra B.Ed general and special B.Ed ELCET academic year 2025 and 26 kindly download. म्हणजे तुमचे जे आता B.Ed CETचे या ठिकाणी काय झालेले ऍडमिट कार्ड रिलीज झालेले बघा, तर तुम्ही यांना काय करू शकता, आता डाउनलोड करू शकता. तर मग तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, तुमचं रजिस्टर ईमेल ID टाकायचे आणि पासवर्ड टाकायचे आणि मग तुम्हाला काय करायचंय, तुमचे जे ऍडमिट कार्ड आहे बघा यांना काय करायचंय, डाउनलोड करायचंय बघा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत thank you.